सर्वांना नमस्कार मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मसावी आणि लसावीवरचे शाब्दिक उदाहरणं आज आपण घेणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावीचा बेसिक पूर्ण घेतलं होतं. त्यामध्ये विभाजक, विभाज्य म्हणजे काय, मसावी कशी काढायची, लसावी कशी काढायची, मूळ अवयव पद्धत, या सर्व पद्धती आपण समजून सांगितल्या होत्या. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला मसावी आणि लसावी यावरती शाब्दिक उदाहरणं पाहायचे आहेत. तर चला मित्रांनो, आपलं पहिलं उदाहरण आपण पाहूया. तर पहिलं उदाहरण असं आहे मित्रांनो, तीन सिग्नल अनुक्रमे पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस सेकंदांनी लागतात. ते सकाळी नऊ वाजता एकत्र लागले होते, तर पुन्हा किती वाजता ते एकत्र लागतील? तर बघा मित्रांनो, आता काय करायचंय आपल्याला, या पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस या तिघांचा काय करायचा, एलसीएम काढायचा. बघा एलसीएम कसा काढतो आपण, पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस अशा प्रकारे आपण मांडणी करून घेत असतो. त्यानंतर मग काय करायचं, बघा एक कॉमन संख्या बघा, ज्याला या या तिन्ही संख्येला या त्या संख्येने भाग जाईल अशी. बघा पंधराने सगळ्यांना भाग जातो, मग इथे लिहायचे पंधरा. मग पंधराने पंचेचाळीस ला भाग गेला किती राहतात, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा सख नव्वद आणि पंधरा आठी एकशे वीस. मग बघा मित्रांनो, आता बघा इथं तीन आहेत, इथं सहा आहेत आणि आठ आहेत. याच्यात कॉमन काही आहे का? बघा तीन ने भाग जातो याला, तीन एक तीन, तीन दोन सहा, आठला भाग जातो का? नाही. मग आठ दशाला तसे खाली घ्यायचे. त्यानंतर बघा याला दोन ने भाग जातो, बघा दोन एक दशाला तसे, त्याच्यानंतर बे एक बे आणि बे चोक आठ, म्हणजेच आपला लसावी काय येईल मित्रांनो, लसावी बरोबर हे सगळे आणि हे सगळे यांचा गुणाकार म्हणजेच काय येईल, लसावी येईल. बघा पंधरा गुणिले तीन गुणिले दोन गुणिले चार या सगळ्यांची गुणाकार करायचा. बघा पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस गुणिले दोन गुणिले चार. आता बघा पंचेचाळीस दुने नव्वद म्हणजेच नव्वद गुणिले चार म्हणजेच काय आले, नव्वद चौक तीनशे साठ, तीनशे साठ सेकंद. बघा हे आपल्याला कशामध्ये दिलेलं आहे, सेकंदामध्ये दिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर सुद्धा कशामध्ये येईल, सेकंदामध्येच उत्तर येईल आपलं. मग या सेकंदाचं आपल्याला काय करायचंय, मिनिटामध्ये रूपांतर करायचं. बघा कसं करायचं, मग तीनशे साठ ला मिनिटामध्ये रूपांतर करायचं आपल्याला, तर त्याला काय करायचं, साठने भागायचं. मग साठ मध्ये हा शून्य गेला, हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे सहा मिनिटांनी, सहा मिनिटांनी ते परत तीनही सहा मिनिटांनी परत तीनही जे सिग्नल आहेत ते एकत्र लागतील. मग मला सांगा, सकाळी ते नऊ वाजता एकत्र लागले होते, तर नंतर एकत्र कधी लागतील ते? नऊ वाजून सहा मिनिटांनी. नऊ वाजून सहा मिनिटांनी परत ते एकत्र लागतील. आता मित्रांनो चला आपण दुसरं गणित घेऊया. चला तर मित्रांनो आपण दुसरं गणित पाहूया. दोन बेल अनुक्रमे आठ आणि बारा मिनिटांनी वाजतात. सुरुवातीला नऊ वाजता दोन्ही बेल्स एकत्र वाजल्या होत्या, तर नंतर किती वाजता दोन्ही बेल्स एकत्र वाजतील आणि नऊ पासून अकरा पर्यंत दोन्ही बेल्स किती वेळा एकत्र वाजतील हे आपल्याला काढायचे. तर बघा बघा मित्रांनो काय करायचं, दोन बेल आहेत, किती मिनिटाला वाजतात? एक आठ मिनिटाला एकदा वाजते आणि एक बारा मिनिटाला वाजते. तर आठ आणि बाराचा आपण एलसीएम काढून घेऊ. एलसीएम कशाचा काढायचा? आठ आणि बाराचा एलसीएम काढायचा. बघा कसा काढायचा, इथे लिहायचे आठ आणि इथे लिहायचे बारा, असं मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर दोघांना कशाने भाग जातो बघा, चारने जातो. चार दुने आठ, चार त्रिक बारा. म्हणजे बघा आता याच्यामध्ये काही कॉमन आहे का? नाही. मग जशाला तसं ठेवून द्यायचं. बघ लसावी आपला किती येईल? लसावी बरोबर चार गुणिले दोन गुणिले तीन, चार गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे लसावी किती आला? चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस. ठीक आहे, चोवीस लसावी आला. आता आपल्याला इथं आठ आणि बारा मिनिटे दिली होतं, म्हणून ही काय आलं? चोवीस मिनिटे आलं. म्हणजेच म्हणजेच जर नऊ वाजता त्या दोन्ही बेल्स वाजल्या होत्या तर नंतर नऊ वाजून चोवीस मिनिटाला बेल वाजले असतील. किती मिनिटाला वाजले असतील? नऊ वाजून चोवीस मिनिटाला, कारण चोवीस मिनिटाला त्या परत एकदा वाजायल्यात. ठीक आहे, आता बघा दुसरा प्रश्न, नऊ पासून अकरा पर्यंत दोन्ही बेल्स किती वेळा एकत्र वाजतील? आता नऊ पासून अकरा पर्यंत, नऊ ते अकरा मध्ये किती मिनिटं असतात मित्रांनो? दोन घंटे. दोन घंट्यामध्ये किती मिनिटं असतात? साठ मिनिटे असतात. बघा दोन घंटे म्हणजे किती मिनिटे? दोन घंटे म्हणजे बघा नऊ पासून अकरा पर्यंत दोन्ही बेल्स किती वेळा एकत्र वाजतील? ते नऊ ते अकरा म्हणजे किती घंटे झाले? किती घंटे झाले? दोन घंटे. दोन घंटे म्हणजे एकशे वीस मिनिट. मग या एकशे वीस मिनिटाला या चोवीस ने काय करायचं? भागायचं. बघा बारा एक बारा, बारा दुने चोवीस. ठीक आहे, मग काय आलं? दहा छेद दोन, बे एक बे, बे पंचे दहा म्हणजे पाच. नऊ पासून अकरा पर्यंत मध्ये किती वेळा वाजतील? पाच वेळा वाजतील. किती वेळा? पाच वेळा वाजतील. परंतु नऊ वाजता एकदा वाजते, ती बेल नऊ वाजता एकदा वाजते, म्हणून पाच अधिक एक बरोबर किती? सहा वेळा. म्हणजे नऊ पासून अकरा पर्यंत दोन्ही बेल्स किती वेळा वाजतील? तर सहा वेळा वाजतील.
मित्रांनो, परत एकदा सांगतो, आठ आणि बाराचा लसावी काढून घ्यायचा. आठ आणि बाराचा लसावी काढून घेतलेला आहे आपण. चार गुणिले दोन गुणिले तीन म्हणजे त्यांचा लसावी आला चोवीस. आपल्याला इथे मिनिटे दिली होते म्हणून उत्तर आपल्या मिनिटामध्ये येईल. याचं युनिट आपण काय ठेवायचं? मिनिट ठेवायचं. मग नंतर किती वाजता दोन्ही बेल्स एकत्र वाजतील? मग नऊ वाजता जर वाजल्या होत्या तर नऊच्या नंतर चोवीस मिनिटांनी वाजतील, म्हणजेच नऊ वाजून चोवीस मिनिटाला नऊ वाजून चोवीस मिनिटाला परत बेल वाजेल. आता नऊ पासून अकरा पर्यंत किती घंटे होतात? दोन घंटे होतात. मग दोन घंटेचे एकशे वीस मिनिटे म्हणजे त्याला चोवीस ने भागायचं. बघा मग काय आलं? बारा एका बारा, बारा दुने चोवीस, त्याचं उत्तर आलं पाच. ठीक आहे, पाच उत्तर आलं. म्हणजे नऊ ते अकराच्या मध्ये पाच वेळा वाजते, पण नऊ वाजता एकदा वाजते. ती नऊ वाजताची ही बेल ऍड केली आपण, तर नऊ पासून अकरा पर्यंत किती वेळा बेल वाजतील? सहा वेळा वाजतील. चला मित्रांनो, आपण अजून तिसरं गणित पाहूया. चला तर मित्रांनो, आपण तिसरं गणित पाहूया. बावन्न मीटर, अठ्याहत्तर मीटर, एक्क्याण्णव मीटर लांबी असलेले तीन कापड आहेत. त्या कापडांपासून समान लांबी असलेले जास्तीत जास्त तुकडे तयार करायचे असल्यास प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा असेल आणि एकूण तुकडे किती होतील हे आपल्याला बघायचे. बघा आपल्याला काय किती बावन्न मीटर, अठ्याहत्तर मीटर आणि एक्क्याण्णव मीटरचे तीन कापड दिलेत. मग यांची मांडणी आपण करून घ्यायची. बघा इथे लिहायचे बावन्न, त्याच्यानंतर लिहायचे अठ्याहत्तर, त्याच्यानंतर लिहायचे एक्क्याण्णव. बघा या तिन्हीलाही कशाने भाग जातो? तेराने भाग जातो. बघा तेर चौक बावन्न, तेर सक अठ्याहत्तर आणि तेर साती एक्क्याण्णव, म्हणजे याला तेराने भाग जातो. तेर चौक बावन्न, तेर सक अठ्याहत्तर आणि तेरी साती एक्क्याण्णव. आता यामध्ये काही कॉमन आहे का मित्रांनो? काहीच कॉमन नाही. मग बघा आपला मसावी काय येईल? मग मसावी मसावी काय येईल? तेरा येईल. तेरा आपला मसावी झाला. बघा आता हे कापड जे आहे ते आपल्याला मीटर मध्ये दिलेले आहेत, म्हणजे उत्तर काय येईल? तेरा मीटर. म्हणजे प्रत्येक कापड, प्रत्येक जे कापड आहे ते कापडाचा तुकडा किती मीटर लांबीचा असेल? तेरा मीटर लांबीचा प्रत्येक तुकडा असेल. किती मीटर लांबीचा असेल? प्रत्येक तुकडा तेरा मीटर लांबीचा असेल. बरोबर आहे. आता बघा या बावनचे किती तुकडे झालेत? चार तुकडे झालेत. अठ्याहत्तरचे सहा तुकडे झालेत आणि एक्क्याण्णवचे सात तुकडे झालेत. किती मीटरचे? तेरा मीटरचे. मग एकूण तुकडे किती कसे काढायचे? चार अधिक सहा अधिक सात, म्हणजे चार अधिक सहा अधिक सात बरोबर सहा चार दहा, दहा सात सतरा, म्हणजेच एकूण तुकडे किती निघाले? एकूण तुकडे बरोबर सतरा. एकूण तुकडे निघाले सतरा. आणि प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा असेल? तेरा मीटर लांबीचा असेल. चला नेक्स्ट उदाहरण आपण घेऊया.
तर चला मित्रांनो, आपण चौथं गणित पाहूया. तीन मित्र एका वर्तुळाकार मैदानाभोवती एक फेरी अनुक्रमे शहाण्णव सेकंद, दोनशे चाळीस सेकंद आणि तीनशे छत्तीस सेकंदामध्ये पूर्ण करतात, तर किती मिनिटानंतर ते आरंभ बिंदू जवळ भेटतील? तर बघा मित्रांनो, आता आपण काय करायचं बघा, किती दिले? शहाण्णव सेकंद दिले, दोनशे चाळीस सेकंद दिले आणि तीनशे छत्तीस सेकंद दिले. मग यांना असं मांडून घ्यायचं, शहाण्णव सेकंद ते लिहायचे शहाण्णव, त्याच्यानंतर लिहायचे दोनशे चाळीस आणि ते त्याच्यानंतर लिहायचं तीनशे छत्तीस. अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची आपण. मग बघा, तिन्ही काय आता समसंख्या येतात, मग यांना दोन न भाग जातो का? जातो. बेचोक आठ, बे आठी सोळा, बे एक बे, बे दुने चार शून्य, बे एक बे, बे सख बारा, एक उरला, बे आठी सोळा. मग परत समसंख्या आल्या, मग याला परत दोन ने भाग जातो का? जातो. मग बघा, बे दुने चार, बे चोक आठ, बे सक बारा शून्य आणि त्यानंतर बे आठी सोळा आणि बे चोक आठ. त्यानंतर बघा, आता आपण असा दोन दोन ने भाग घालत बसल्यानंतर आपल्याकडे वेळ जास्त लागेल आपल्याला. मग आता बघा, चोवीस, साठ आणि चौऱ्याऐंशी ला बाराच्या पाड्यात येतात का हे? मग बाराने डायरेक्ट भाग द्या. मग बाराने भाग दिला, बारा दुने चोवीस, बारा पंचे साठ आणि बारा साती चौऱ्याऐंशी. म्हणजे खाली काय आलं? दोन पाच सात. आता दोन पाच सात मध्ये काही कॉमन आहे का? काहीच कॉमन नाही. मग आता आपण काय करायचं? मग यांचा हा काय झाला? मसावी झाला. आणि हा हा आणि दोन पाच सात आणि दोन दोन बारा यांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. तर आता बघा, आपण काय करायचंय? लसावी काढून घ्यायचं याचा. लसावी लसावी काय येईल बघा, लसावी म्हणजे मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. दोन दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन गुणिले बारा, त्याच्यानंतर दोन गुणिले पाच गुणिले सात गुणिले दोन गुणिले पाच गुणिले सात. आता यांचा करून घ्यायचा गुणाकार. बघा, बे एक बे, बे दुने चार, चार चार गुणिले बारा गुणिले दोन गुणिले पाच गुणिले सात. आता बघा, बार चौक अठ्ठेचाळीस, मग अठ्ठेचाळीस लिहून घ्यायचे, गुणिले बे पंचे दहा, दहा साते सत्तर. मग काय येईल इथं? अठ्ठेचाळीस गुणिले सत्तर. मग बघा, साती आठी छप्पन, सहा चाले पाच, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, आणि हा शून्य जशाला तसा इथं लिहून घ्यायचा. म्हणजे लसावी काय आला? तेहतीसशे साठ सेकंद. म्हणजे तेहतीसशे साठ सेकंदामध्ये ते परत आरंभ बिंदू जवळ काय करतील, भेटतील. पण आपल्याला काय दिले इथं, किती मिनिटानंतर दिले आणि आपलं उत्तर कशामध्ये आलंय, सेकंदामध्ये आलंय. मग आपण काय करायचं, याला याला साठने भागायचं. का भागायचं, कारण याला आपल्याला मिनिटामध्ये उत्तर काढायचंय. बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा पंचे तीस आणि सहा सहा छत्तीस, म्हणजे उत्तर काय आलं, छप्पन मिनिटे. म्हणजे छप्पन मिनिटानंतर छप्पन मिनिटानंतर ते काय करतील, आरंभ बिंदू जवळ भेटतील. ठीक आहे, चला आपण नेक्स्ट उदाहरण घेऊ. कोणाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. तर मित्रांनो आता आपण पाचवं गणित पाहूया. बघा, दोन इलेक्ट्रॉनिक घड्याळे अनुक्रमे अठ्ठावन्न आणि साठ सेकंदांनी एकदा बीप देतात, तर त्या दोन्ही घड्याळी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी एकत्रित बीप देतात, तर पुन्हा किती वाजता त्या एकत्रित बीप देतील? बघा आपल्याला काय विचारलं इथं की पुन्हा एकत्रित कधी बीप देतील आणि बीप अठ्ठावन्न आणि साठ सेकंदांनी एकदा बीप देतात. बघा असे मांडून घ्यायचे आपण अठ्ठावन्न आणि साठ. बघ यांचा आपल्याला काढायचा लसावी. बघा लसावी कधी काढायचा आणि मसावी कसं कधी काढायचा शाब्दिक उदाहरणामध्ये, हे फार महत्वाचं आहे. जर आपल्याला विचारलं असेल एकत्रित बीप कधी देतील, दोन घंटा एकत्रित कधी वाजतील, दोन डॉक्टर एकत्रित कधी दवाखान्यामध्ये येतील, असे जर प्रश्न आपल्याला विचारले असतील तर त्या प्रश्नामध्ये सरळ सरळ आपण काय करायचा, लसावी काढायचा. आणि आपल्याला असे जर प्रश्न असतील की तीन कापड आहेत, ते वेगवेगळ्या लांबीचे आहेत आणि त्यांचे समान तुकडे करायचे आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, मसावी काढायचा. मग ही गोष्ट तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक लक्षात घ्यायची, कुठं लसावी काढायचा आणि कुठं मसावी काढायचा. तर बघा मित्रांनो, अठ्ठावन्न आणि साठ यांचा आपल्याला लसावी काढायचा. बघा या दोघांना सुद्धा दोन्ही भाग जातो, बे दुने चार, एक उरला, बे नवे अठरा, बे त्रिक सहा आणि शून्य. ठीक आहे, मग आता बघा एकोणतीस आणि तीस मध्ये काही कॉमन आहे का, काहीच कॉमन नाही. ठीक आहे, म्हणून लसावी काय येईल आपला, लसावी लसावी येईल बघा दोन गुणिले एकोणतीस गुणिले तीस, दोन गुणिले एकोणतीस गुणिले तीस. बघा एकोणतीस दुने अठ्ठावन्न गुणिले तीस म्हणजेच आठत्रिक चोवीस, हाताला एक, तीनापाची पंधरा, हातच्याला दोन, तीनापाची पंधरा दोन सतरा आणि हा शून्य तशाला तसा इथं, म्हणजे सत्य सतराशे चाळीस सेकंदाला परत एकत्रित बीप मारतील ते, बरोबर आहे.
दोन घड्याळे सतराशे चाळीस सेकंदाला परत एकत्रित बीप देतात. आता हे सेकंदामध्ये आहे, याला आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे? मिनिटामध्ये. मग मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय करायचं? या सतराशे चाळीस ला साठने भागायचं. मग बघा, शून्य गेला, हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा दुने बारा, पाच उरले, सहा नव्वे चोपन्न. म्हणजे किती आलं उत्तर? एकोणतीस मिनिटे. म्हणजे एकोणतीस मिनिटानंतर पुन्हा ते काय करतील? बीप देतील. मग आता मला सांगा, अकरा वाजून अकरा मिनिटाला एकदा बीप दिली होती, तर त्यानंतर किती मिनिटाला देतात? परत एकोणतीस मिनिटाला देतात. मग एकोणतीस मिनिटं याच्यामध्ये प्लस करा. मग नऊ एक दहा, की दहा येतात, हाताला एक चार आणि अकरा वाजून चाळीस मिनिटं. मग परत ते किती वाजता बीप देतील एकत्रित? अकरा वाजून चाळीस मिनिटाला. मित्रांनो, गणित आवडलं तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आपला या अगोदरचा बेसिकचा व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेला आहे, तो पण व्हिडिओ खूप छान आहे. सर्वांनी तो व्हिडिओ पाहून घ्यावा. म्हणजे लसावी आणि मसावी कशा काढायच्या याचा कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय शिवाय तुम्हाला शाब्दिक उदाहरणं जास्त जमणार नाहीत. त्यामुळे कृपया प्लीज तुम्ही तो व्हिडिओ पाहावा. त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन मध्ये मी देणार आहे आणि त्या लिंकवरून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मित्रांनो, तुमची आता मी रजा घेतो. भेटूया पुढील भागामध्ये, भाग तीन मध्ये. धन्यवाद.